चला तर झटकीपट होणारी मस्तपैकी, रोज स्वयंपाकाचा कंटाळा येतो, नेहमी विचार पडतो काय करावं काय करावं, तर अशी झटकीपट होणारी मस्त कुकरमध्ये एकदम गरमागरम आपण आज बटाटा आणि शेंगदाणा टाकून मस्तपैकी खिचडी तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कुकर घेतलेला आहे व त्यामध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे कांदा हा छान असा मस्तपैकी एक कट करून ठेवलेला तो परतवून घ्यायचा आहे. थोडी कोथिंबीर परतवून घ्यायची आहे. आता हे मस्तपैकी छान असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला, अगदी कांदा अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत मस्त असा परतवून घ्यायचा आहे. आता हा कांदा परतवून झालेला आहे. आता यामध्ये मी एक टोमॅटो जो आहे तो कट करून ठेवलेला आहे, तो देखील आपल्याला यामध्ये परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो बरोबरच इथे मी एक बटाटा आणि शेंगदाणे घालून घेतलेले आहे. म्हणजे एकदम छान अशी खिचडी मस्त तयार होणार आहे आपली ही बटाटा टाकून. आणि मुलांना तर बटाटे खूपच आवडतात, इतर भाज्या जरी नाही आवडल्या तर बटाटा तर खूपच आवडतो. तर त्यामुळे मी आता इथे मस्तपैकी बटाटा आणि शेंगदाणे पण टाकून घेतलेले आहे. शेंगदाणे भिजवायची सुद्धा म्हणजे गरज नाही आपल्याला. व्यवस्थित असे मस्तपैकी आता हे छान असं परतवून घ्यायचं आहे. आता हे बटाटे शेंगदाणे पण छान परतवून झालेले आहे. यामध्ये मी हळद घालून घेत आहे, त्याच्यानंतर धनेपूड घालून घेत आहे व तुम्हाला जसं तिखट लागेल तसं हे तिखट मी यामध्ये घालून घेणार आहे. तुम्हाला जितकी तिखट खिचडी हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही तिखट घालून घ्यायचं आहे व छान मस्तपैकी असं छान परतवून घ्यायचं आहे. व एक चमचा इथे मी गरम मसाला घालून घेतलेला आहे व मस्त असं छान असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मी अद्रक लसूण आणि हिरव्या मिरच्यांची थोडी पेस्ट घालून घेतलेली आहे. याच्याने खूप छान अशी टेस्ट येते. तुम्ही तेलात जरी घातले तरी चालेल, पण मी वरतून घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे व चवीनुसार आपल्याला हे मीठ घालून घ्यायचं आहे. मस्त असं छान अगदी मस्त असं परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता बघा, अजिबात पाणी न घालता आपल्याला सुंदर असं परतवून घ्यायचं आहे अगदी तेल सुटेपर्यंत. म्हणजे बटाट्याला आणि शेंगदाण्याला पण मस्त असा मसाला लागतो आहे. आता इथे मी तांदूळ धुवून ठेवलेले होते. तुमच्याकडे जे पण तांदूळ असेल ते घ्यायचे आहे. इथे मी दोन कप तांदूळ घेतलेले आहे व ते स्वच्छ धुवून असे मस्तपैकी पाणी निथळून आपल्याला हे त्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे बघा. आणि एकदम छान असा तांदूळ पण हा आपल्याला हा मसाल्यांबरोबर छान असा परतवून घ्यायचा आहे. लगेच पाणी नाही घालायचं आहे आपल्याला. बघा हा तांदूळ परतून होत आहे तोपर्यंत मी Sunita, cook with Sunita Parate या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असतील, माझा व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. व अशी झटकीपट होणारी एकदम स्वादिष्ट एकदम खमंग अशी गरमागरम खिचडी तुम्ही देखील करून बघा. बघा बोलता बोलता आपले हे तांदूळ देखील एकदम छान असे फ्राय झालेले आहे. आता यामध्ये जेवढा आपण तांदूळ घेतलेला होता त्याच्या दुप्पट पाणी घालून घ्यायचं आहे. पण तुम्हाला अगदी जर थोडासा भात अगदी थोडासा छान असा मऊ लुसलुशीतच पाहिजे असेल एकदमच, तर तुम्ही जास्त पाणी जरी घातलं तरी चालणार आहे.
आता इथे मी तांदळाच्या दुप्पट पाणी घालून घेतलेलं आहे. एकदम छान अगदी मोकळा सुटसुटीत आपला हा भात तयार होणार आहे. पहा आता हा छान मस्तपैकी झालेला आहे. तर तोपर्यंत मी इथे टेस्ट करून पाहिलं तर मला थोडंसं मीठ कमी वाटलं, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं मीठ पुन्हा घालून घेणार आहे आणि मस्तपैकी आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. बघा एकदम बाकी दुसरी कसलीच गरज नाहीये. आणि वरतून तुम्हाला जर वाटलं तर मग पुन्हा कोथिंबीर तुम्ही घालून घेऊ शकता. आता इथे आपलं सगळं हे मिश्रण तयार झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता व्यवस्थित हलवून आपल्याला कुकरचं झाकण लावून आपल्याला चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. बघा एकदम झटकीपट होणारी आणि लगेच गरमागरम आपण तूप वगैरे घालून देखील आपण खाऊ शकतो. आणि शेजारी ताटामध्येच आपल्याला शेंगदाण्याची चटणी असली तर खूपच मजा आहे. बघा आपली ही छान अशी खिचडी तयार झालेली आहे. खिचडी विथ थोडासा म्हटलं तर मसाले भात आपला हा तयार झालेला आहे. अजिबात कोणत्याच भाज्यांचा वापर न करता फक्त बटाटे, शेंगदाणे, कांदा, टोमॅटो वापरून तुम्ही एकदा नक्की करून बघा. एकदम मोकळी सळसळीत आणि एकदम गरमागरम एकदम चविष्ट अशी खिचडी तयार झालेली आहे. अगदी रोज स्वयंपाक काय करावा तेच वरण भात पोळ्या वगैरे, त्याच्यापेक्षा ही खिचडी खूप छान लागते. आणि बाहेर पाऊसही पडत आहे, एकदम थंडगार असं वातावरण झालेलं आहे आणि त्या थंडगार वातावरणामध्ये मस्त आपल्याला ही खिचडी खूप सुंदर लागते. एकदा नक्की करून बघा. याबरोबर तुमच्याकडे शेंगदाण्याची चटणी असेल तर शेंगदाण्याची चटणी बरोबर खूपच छान लागते. लोणचं असेल तर लोणच्या बरोबर देखील खूप छान लागते. तर बघा आपली ही खिचडी तयार झालेली आहे, एकदा नक्की करून बघा. सर्व करताना त्यावर मी थोडी कोथिंबीर घालून घेत आहे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा. चला तर भेटूया पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद.